नमस्कार, मी गौरी आणि तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. खूप दिवस झाले काही पोस्ट केलं नव्हतं. याचं कारण हे की मी नुकतीच फॅमिलीसोबत चारधाम यात्रा पूर्ण केली आणि देवाच्या कृपेमुळे आणि आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे ती चारधाम यात्रा व्यवस्थितपणे पार पाडली. त्याचे सुद्धा मी व्हिडिओज लवकरच अपलोड करणार आहे, पण तत्पूर्वी आपण आधी आपली जगन्नाथपुरी सिरीज कंप्लीट करूया. चला, जगन्नाथपुरी सिरीजमध्ये आतापर्यंत आपण बघितलं की जगन्नाथपुरीमध्ये कसं पोचायचं, तिथे भुवनेश्वरमध्ये पाहण्यासारखी ठिकाणं कुठली आहेत, जगन्नाथपुरीची समुद्र आरती पाहिली, फ्लॅग चेंजिंग सेरेमनी पाहिली. आत्ता आपण या सिरीजमध्ये पुढे पाहूयात की जगन्नाथपुरीमध्ये आणि आजूबाजूला असे कुठले तीर्थक्षेत्र आहेत जे तुम्ही पाहिले पाहिजेत जेव्हा केव्हा तुम्ही जगन्नाथपुरीमध्ये यात्रासाठी जा. मी म्हणेन हा योग फार चांगला आहे, कारण काही दिवसांपूर्वीच म्हणजे अकरा जून दोन हजार पंचवीसला ज्येष्ठ पौर्णिमा झाली आणि हा दिवस फार विशेष आहे जगन्नाथपुरीमध्ये, कारण ह्या दिवशी जगन्नाथाची स्नानयात्रा सुरू होते आणि आजचा व्हिडिओ त्याच्याशीच रिलेटेड आहे. आता ज्येष्ठ महिना म्हणजे आपल्या हिंदू कॅलेंडरमधील तिसरा महिना मे जूनच्या दरम्यान असतो and summer is at its peak, म्हणजे उन्हाळ्याचं तर तर काय बघायलाच नको. तर उन्हाळ्यापासून थोडासा थंडावा मिळावा म्हणून जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांचा अभिषेक केला जातो. एकशे आठ पाण्याने भरलेल्या घड्यांनी त्यांचा अभिषेक केला जातो. हा अभिषेक ज्येष्ठ पौर्णिमेला केला जातो आणि म्हणून ह्या पौर्णिमेला स्नान पौर्णिमा सुद्धा म्हणतात. स्नान पौर्णिमेच्या नंतर जो पंधरावडा येतो त्या काळात जगन्नाथा जगन्नाथाचं दर्शन कुणालाही मिळत नाही. याचं कारण हे की असं वाटतं की अभिषेक झाल्यानंतर जगन्नाथाला सर्दी भरते, ताप येतो व तो आजारी पडतो आणि त्यामुळे पुढचा पंधरावडा कोणालाही दर्शनाची परवानगी नसते. या काळाला अन्नसर किंवा अन्नवासर काळ असं सुद्धा म्हणतात. या काळात जगन्नाथाची, बलभद्राची आणि सुभद्रेची विशेष सेवा केली जाते आणि त्याला विशेष प्रकारचं तेल लावलं जातं, खाण्याची विशेष त्याला पदार्थ त्याला भोग म्हणून दिला जातो, म्हणजे जेणेकरून तो लवकरात लवकर बरा हो याची विशेष काळजी घेतली जाते. स्नानपौर्णिमेला अभिषेक झाल्यावर आणि अन्नवासर काळ सुरू होण्याआधी जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा एक विशेष वेश परिधान करतात. त्या वेशाला हाती वेश किंवा गजानन वेश असं सुद्धा म्हणतात. त्या पाठची एक स्टोरी आहे, तुम्हाला सांगते. एक गणपतीचे भक्त होते, गणपती भट्ट नावाचे, आणि ते जगन्नाथपुरीला स्नानयात्रा म्हणजे स्नानपौर्णिमेच्या वेळेस आले आणि त्यांनी जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रेचं दर्शन घेतलं. पण ते थोडे निराश झाले, कारण त्यांना गणपतीला पाहायचं होतं जगन्नाथामध्ये. तर जगन्नाथांनी ही त्यांच्या मनातली ही इच्छा जाणून घेतली आणि जसे ते निराश होऊन हताश होऊन जसे ते बाहेर पडत होते मंदिराच्या, जगन्नाथांनी एका ब्राह्मणाचं स्वरूप धारण केलं आणि त्यांनी त्यांना थांबवलं आणि त्यांनी त्यांना कन्व्हिन्स केलं की तुम्ही जाऊ नका, तुम्ही पुन्हा एकदा मंदिरात जा दर्शनासाठी.
ते गणपती भट्ट कन्व्हिन्स झाले आणि फायनली ते पुन्हा एकदा मंदिराच्या आत गेले आणि ते अचाट पडले. त्यांनी पाहिलं की जगन्नाथांनी, बलभद्रनी गणपतीचा वेश धारण केलेला आणि म्हणून त्या दिवसापासून स्नानपौर्णिमेला अभिषेक नंतर जगन्नाथ, बलभद्र यांना गजानन वेश किंवा हाती वेश ते धारण करतात, परिधान करतात. खूप सुंदर दर्शन असतं, खूप सुंदर दिसतात ते. आणि स्नानपौर्णिमेला तुम्हाला जर चान्स मिळाला तर नक्कीच तुम्ही जा, तुम्हाला जमत असेल तर नक्कीच तुम्ही जा, फार सुंदर दर्शन असतं. नाही तर ऑनलाईन सुद्धा हल्ली खूप सारे व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे दर्शन पाहायला मिळेल. या अन्नवसरा काळात म्हणजे जेव्हा पुरीचे जगन्नाथ मंदिर पंधरा दिवसांसाठी बंद असते, तेव्हा इथे असलेल्या ब्रह्मगिरी गावातील अलारनाथ मंदिरात हजारो भक्त येतात. असं मानलं जातं की ह्या अन्नवसरा काळात भगवान जगन्नाथ स्वतः अलारनाथाच्या रूपात इथे प्रकट होतात. अलारनाथ हे विष्णूचं स्वरूप आहे. शंखचक्र, गदा आणि पद्म धारण करून गरुडावर विराजमान आहेत. अलारनाथ हे नाव खरं तर अलवारनाथ या शब्दावरून आले आहे, म्हणजे अलवार संतांचा नाथ. अलवार्स हे तमिळ भक्ती संत होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य भगवान विष्णूच्या भक्तीत समर्पित केलेलं आणि त्यांनी सुंदर भक्तिगीते सुद्धा रचली. अंदाळ ह्यांची स्टोरी तुम्हाला माहीतच असेल, ती सुद्धा या बारा अलवार्सपैकी एक होती. खरं तर माझा एक्सपिरियन्स अलारनाथ मंदिरात असा होता की तिथे तुम्हाला नुसता देव जाणवत नाही, तर तिथे तुम्हाला या भक्तांची जी भक्ती आहे, त्यांचं जे प्रेम आहे, त्यांचं जे समर्पण आहे ते सुद्धा जाणवतं. आणि असंच एक समर्पणाचं उदाहरण, प्रत्यक्ष उदाहरण तुम्हाला या अलारनाथ मंदिरात पाहायला मिळेल. हे उदाहरण म्हणजे इकडे असलेली चैतन्य महाप्रभूंची प्रेमशिला. चैतन्य महाप्रभू म्हणजे भक्तीचं मूर्तिमंत स्वरूप. त्यांना कृष्णाचं स्वरूप सुद्धा मानलं जातं. नामस्मरण आणि नामसंकीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी भक्ती सामान्य लोकांपर्यंत पोहोचवली. जेव्हा अन्नवसरा काळात भगवान जगन्नाथाचे दर्शन उपलब्ध नव्हते, तेव्हा दर्शनासाठी व्याकुळ असलेले चैतन्य महाप्रभू रोज येथे यायचे. एके दिवशी भावसमाधीत ते जमिनीवर कोसळले. त्यांची भक्ती इतकी प्रगाढ होती की त्यांच्या शरीरातील भक्ती ज्वरानी, भक्ती तापानी त्यांच्या खाली ही जी शिला होती ती विरघळली. ह्या शिलेवर बघा, तुम्हाला त्यांच्या शरीराचे हे इम्प्रिंट्स दिसत असतील. ही प्रेमशिला म्हणजे ही फक्त एक गोष्ट नाही, तर भक्तीची तीव्रता आणि शुद्ध प्रेममय भक्ती यांची जाणीव करून देणारं एक प्रतीक आहे. तर जेव्हा केव्हा तुम्ही जगन्नाथपुरीला याल तेव्हा इकडच्या अलारनाथ मंदिराला नक्कीच भेट द्या. बरं, एक टिप म्हणजे इथे ना उबर वगैरे फार चालत नाही, कारण छोटंसं गाव आहे, त्यामुळे इकडे फार त्यांच्या गाड्या येत जात नाहीत. त्यामुळे तुम्ही एक गाडी, एखादी गाडी जगन्नाथपुरीहून किंवा भुवनेश्वर किंवा कोणार्कहून ठरवून या, जी तुम्ही दर्शन घेईपर्यंत बाहेर थांबेल आणि तुम्हाला पुन्हा परत तुमच्या हॉटेलवर घेऊन जाईल.
खरंच अशी ठिकाणं, अशी तीर्थक्षेत्र, मंदिरे आपल्याला आठवण करून देतात की भक्ती ना ट्रान्झॅक्शनल नसावी, व्यवहारी नसावी, ती शुद्ध असावी, निस्वार्थी असावी आणि त्यात प्रेम असावं एखाद्या सुंदर नात्याप्रमाणे. आणि अशाच शुद्ध प्रेममय भक्तीला देव आकर्षित होतं. बरं, ऑन that note मी हा व्हिडिओ इथेच संपवते. अजून एक सांगायचं म्हणजे मी आधी वीकेंडलाच व्हिडिओ अपलोड करायचे, तर आता जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी व्हिडिओ अपलोड करत जाईन. तर तुम्ही सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.